लिंगाधारित भेदभावाच्या विरुद्ध पण संरक्षण दिलेलं आहे. एक अशी घटना घडली 10 जून 2025ला, या नर्समध्ये 80% जागा महिलांना आणि 20% जागा पुरुषांना राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. असा भेदभाव होता कामा नये. सभापती महोदय, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 14मध्ये सर्वांना समान हक्क आपण दिलेले आहे आणि अनुच्छेद 15मध्ये लिंगाधारित भेदभावाच्या विरुद्ध पण संरक्षण दिलेलं आहे. मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये एक अशी घटना घडली 10 जून 2025ला, या ठिकाणी महाराष्ट्र वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाच्या माध्यमातून सरळ सेवेतून ज्या नर्स भरल्या जातात, या नर्समध्ये 80% जागा महिलांना आणि 20% जागा पुरुषांना राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. सभापती महोदय, महिलांचा पूर्णपणे आदर करून मला आपल्या सरकारचं लक्ष याकडे वेधायचं आहे की अशा पद्धतीने पुरुषांना 20%, महिलांना 80% असा भेदभाव होता कामा नये. आता पुरुष नर्सची देखील संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळं या दोघांनाही समान अधिकार आणि समान संधी देण्याच्या दृष्टीने शासनाने विचार करावा, अशी माझी विनंती आहे.